अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी Jayashree Prabhakar farmer producer company, Mokasdara, तालुका रायगाव, जिल्हा नांदेड इथून शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो. माझ्याकडे आजपर्यंत पंचवीसशे प्लस नोंदणी झालेली आहेत. त्यापैकी अकराशे लोकांना मॅसेज गेलेले आहेत आणि आज तारखेत सतरा हजार दोनशे क्विंटलची खरेदी पण झालेली आहे. आणि मी शेतकऱ्यांना असे आवाहन करू इच्छितो की आपल्या खरेदी केंद्रावर जास्तीत जास्त प्रमाणात माल घेऊन यावा आणि त्या स सोबतच मी शासनाला पण आवाहन करू इच्छितो की डॅमेजबद्दल जे तीन टक्क्याची मर्यादा आहे ती वाढवून आठ ते दहा पर्सेंट करण्यात करण्यात यावी, कारण यावर्षी पाऊस खूप झालेला आहे. तरी शासनाने दखल घ्यावे अशी मी शासनाला पण विनंती करू इच्छितो. पेमेंट शेतकऱ्यांचा माल खरेदी केल्यानंतर पाच दिवसात पाच ते दहा दिवसाच्या मध्ये शेतकऱ्यांच्या अकाउंटवर जमा होत आहे आणि शेतकऱ्यांना यावर्षी खूप लवकरात लवकर पेमेंट येत आहे. दरवर्षी सोयाबीनचा दर पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये आहे. गेल्या वर्षीचा माल शेतकऱ्याचा आपल्याकडे खरेदीसाठी येत नाही, कारण यावर्षी नवीन माल भरपूर असल्यामुळं गेल्या वर्षीच्या मालाचं काही आपल्याकडे आतापर्यंत आलेला नाही. शेतकऱ्यांकडून आम्ही सुरुवातीला शॅम्पल आणा, जेणेकरून शेतकऱ्याची गैरसोय होणार नाही याची आम्ही खात्री करण्यासाठी शेतकऱ्यांना शॅम्पल आणून शॅम्पलिंग करून नंतर त्यानंतर माल आणण्यासाठी सांगत आहोत. आमच्या केंद्र आयो आयोगात प्रति क्विंटल साठ रुपये याप्रमाणे आम्ही हमाली घेतोय. नॉन एफ ए क्यूला एफ ए क्यू करण्यासाठी जे काही चार्जेस लागतात ते हमाली स्वरूपात घेतोय आम्ही साठ. क्वालिटी एवढी छान आहे. आमच्याकडे दोन चाळण्या आहेत. आम्ही शेतकऱ्यांचा माल स्वच्छ चांगल्या प्रतीचा करून नॉन एफ ए क्यूचा एफ ए क्यू करून पाठवत आहे. त्यामुळे आम्हाला आतापर्यंत आमचा माल वापस आलेला नाही कसल्या. जे शेतकरी आजपर्यंत ऑनलाईनपासून वंचित आहेत त्यांना माझी अशी विनंती आहे की आमच्या जयश्री प्रभाकर फार्मर प्रोड्युसर कंपनीकड सातबारा, आधार कार्ड आणि पासबुक झेरॉक्स हे डॉक्युमेंट घेऊन यावे आणि ऑनलाईन करून घ्यावे. कारण शासनाने ठरवून दिलेली एकतीस डिसेंबर ही तारीख लास्ट होती, तर आता एकतीस जानेवारी ही तारीख वाढवण्यात आलेली आहे. तर त्या तारखेपर्यंत ऑनलाईनसाठी शेतकऱ्यांना अजूनही वेळ गेलेला नाही, तरी सर्व शेतकऱ्यांनी ऑनलाईन करून घ्यावे. शेतकऱ्यांना आमचे असे आवाहन आहे की शेतकऱ्यांनी बाहेर माल न विकता शासकीय खरेदी केंद्राला विकून शासकीय खरेदी केंद्राचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि बाहेर होणाऱ्या बाजारात कमी भावात माल न विकता शासकीय हमीभावानं पाच हजार तीनशे अठ्ठावीस प्रमाणे शासकीय हमीभाव केंद्रालाच विकावा अशी मी शेतकऱ्यांना विनंती.
हा, मी राधामाई फार्मर प्रोड्युसर रातोळी यांचे व्यवस्थापक धोंडीबा पाटील टेंभुर्णीकर बोलतो आणि आम्ही सगळ्या शेतकऱ्याला आवाहन करायला आहे की तुम्ही आमच्या केंद्रावर माल घेऊन येणे. शासनाचा भाव पाच हजार तीनशे अठ्ठावीस आहे आणि बाजारात न विकता आमच्या केंद्रावर घेऊन यावे.
आणि इथं बारदाण्याची आग काही अडचण नाही.
शेतकऱ्यांचा गेल्या वर्षीचा माल खरेदी करता का तुम्ही?
हो, क- करू शकतो सर.
त्याच्यामध्ये सात बारा असेल पीक
हो, सात बारा पीक पेरा असं असला की घेऊ शकता.
शेतकऱ्याचा माल खरेदी केल्याच्या नंतर त्यांना त्यांच्या खात्यावर पेमेंट किती दिवसांनी करतो?
दहा ते बारा दिवसात होईल. यावर्षी थोडं डॅमेज झालेलं आहे पाण्यामुळं, ते ते शिथिल व्हायला पाहिजे.
ऑनलाईन नोंदणी किती झाली आता?
ऑन ऑनलाईन नोंदणी आमच्याकडे शंभर ते सव्वाशे झाली, का की आमचं लायसन उशिरा दिल्यामुळं आम्हाला प्रॉब्लेम आला.
किती आवक किती आहे?
आवक काही नाही सर, रोजचे चार पाचशे कटा येऊ ना.
जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपल्याकडे यावे याकरता शेतकऱ्याला काय आव्हान?
आम्ही सगळ्यांना अ, हे पोस्टर लावलेले आहेत, गडगाला पोस्टर लावले आहेत, सलगराला पोस्टर लावले आहेत. हे राधामाई फार्मर प्रोड्युसर रातोळी.
रोजचे मेसेज किती पाठवता त्यांना?
रोजचे पंचवीस पंचवीस पाटी.
आतापर्यंत किती जणांचे तुमचे बिल निघाले, त्या निघाले नाहीत काही?
नाही नाही, आता आमचं झालंच काम, आमचं आमचं रविवारी सुरू झालं.
बरं, शेतकऱ्यांची गैरसोय होणे, तुमची गैरसोय होणे म्हणून शेतकऱ्यांना तुम्ही काय सॅम्पल वगैरे मागवतात काय?
नाही नाही नाही, काही काही नाही सर, त्यांनी मागवता, त्यांनी माल घेऊन आल्यावर बी आम्ही होईल तेवढं चाळणी करून त्यांना कोणताही काही
सुद्धा सांगितलं माल यावं पाहिजे ही
या ठिकाणी बराच मला उशीर झाला आता आणि काही शेतकरी येण्याच्या परिस्थितीत आहे तुमच्याकडे.
येऊ द्या.
त्यांनी काय डॉक्युमेंट घेऊन यावं तुमच्याकडे की जेणेकरून
आमच्याकडे आधार कार्ड, बँकेचे पासबुक आणि सातबारा.
शंकर गोविंदराव मोरे, रातोळी.
या ठिकाणी तुम्ही सोयाबीन वगैरे घेऊन आला?
हा, घेऊन आले.
किती हमी भाव?
पाच हजार तीनशे अठ्ठावीस.
बरं, शासनाचे जे काही नियम अटी वगैरे आहेत, तीन टक्के डॅमेज वगैरे आहे, त्याचं प्रमाण वाढलं पाहिजे असं वाटतं का?
काय सात हो हा. हा हा वाढलं पाहिजे.
किती झालं पाहिजे?
म्हणजे थोडं खराब जरी माल असला तरी घेतलं पाहिजे. यावर्षी अतिवृष्टी जा, जास्त झाली.
किती माल घेऊन आलात आपण?
मी दहा क्विंटल.
शेतकऱ्याला सर्वात जास्त फटका बसला अतिवृष्टी.
हा, फटका बसला. चार क्विंटल आवरेज आहे, चार ते पाच जास्तीत जास्त एकरला.
या ठिकाणी तुम्हाला काय अडचणी वगैरे येत आहेत?
काही काही अडचण नाही. काटा झाला, पावत्या मिळाल्या, काही अडचण नाही.
काय नाही, चांगलं आहे बाबा म्हणून सांगता. आमच्या आता गावातले कोणी एक जवळजवळ आमच्या गावातले शंभर टक्के लोक इथे जाणार.
ऑनलाईन वगैरे कधी केला होता तुम्ही?
ऑनलाईन करून बी पंधरा वीस दिवस झाला.
त्याच्याकडून मेसेज वगैरे आला होता ऑनलाईन?
हा हा आलता.
हे दुसऱ्या केंद्रावर बी ऑनलाईन करून आपल्याकडे माल आणत आहे.
हा केलती. हा, इथं घेतलं. तिथेही मापल्या काही, आज इथं मापल्या.
Sir, Sai Parvata agro F P C Koklegaon शासकीय हमीभाव केंद्र आपल्याकडं दोन वर्षापासून आहे. आपल्याकडं चारशे अठरा लोकांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. त्याच्यापैकी दोनशे एकावन्न लोकांना आम्ही मॅसेज पाठवले माल घेऊन या म्हणून, आणि एकशे सदुसष्ट लोकांना मॅसेज सोडायचे आहेत. मी एवढीच विनंती करतो की शेतकऱ्याला व्यापाऱ्याला माल विकण्यापेक्षा शासकीय हमी भावानं माल द्यावं, एवढी आमच्या केंद्रातर्फे सर्व परिसरातल्या शेतकऱ्याला मी विनंती करतो. जर आपली गाडी जर खाली लवकर झाली तर पावती आपल्याला भेटल्याच्या नंतर लवकरात लवकर पेमेंट चोवीस तासाच्या आत पेमेंट होऊन जाईल. सॅम्पलसाठी आम्ही तपासणी करतो.
अखेरीला आमचा माणूस आम्ही घरी वाट लावून सॅम्पल चेक करून येतो. त्रेपन्नशे अठ्ठावीस रुपये शासकीय हमी भाव. आता ते यावर्षी अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीमुळं काही शेतकऱ्याचे माल खराब आहे, त्याच्यात काही सूट दिली पाहिजे शासनाने, एवढीच आमची आहे, दुसरं काही नाही. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त शेतकरी ऑनलाईन करावा आणि शासकीय हमी भावाचा लाभ घ्या. आतापर्यंत आवक झाली सर तीन हजार सातशे quintal. Sai Parvata agro farmer producer company limited, Koklegaon.
Sir, आता आपण नवीन तुम्ही चालू केलो, अजून तर आपलं काय तेवढं कुठल्या अडचणी आणि कुठलं आपल्याला हे आलं नाही अजून. आड म्हणजे कोणाच्या समस्या हे आता शेतकऱ्यांचे ज्यावेळेस माल येतील त्यावेळेस समस्या समाजात सुरू होतील.
किती ऑनलाईन अर्ज अद्याप किती झालेत आपल्याकडे?
एकशे दहा अर्ज झाले.
आवक वगैरे?
आवक जवळपास एक सात आठशे सहाशे सातशे कट्टा झाला. शिथिल काही नाही आहे तेच आहेत, पण थोडेफार झालेले आहेत. आता पहिलं डागी हो झाले तर चांगलं होईल ना सर, शेतकऱ्यांसाठी चांगलं आहे.
नाही, शिथिल व्हावं असं वाटतंय का?
ते पाच किलोपर्यंत जर गेलं तर व्यवस्थित. यावर्षी मातीचं प्रमाण जास्त आहे आणि डागीचं प्रमाण जास्त आहे. नाही सर, जुना नाही
नाही नाही नाही सर, नाही, जुना माल घेत नाही सर.
काय नाही sir.
शेतकऱ्यांना आव्हान असं आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी हमी भावाचा लाभ घ्यावा. बाजारातल्या लुटीपासून जर वाचायचं असेल तर इकडं माल आणून वजन करावं.
Mahalsakant farmer producer company, Naigaon. Sir, शेतकऱ्यांसाठी चांगलं झालं ना, जे राहिलेले लोक आहेत त्यांना ऑनलाईन करण्यासाठी वेळ भेटतो. नाही सर, काय मागणी आता आपण तर नवीन चालू केलं होतं, आताच काय मागणीचं सांगू शकत नाही. इथला सर पळसगाव तहसील, तहसीलच्या पाठीमागला भाग पळसगाव. सात बारा, आधार कार्ड आणि बँक पासबुक आणि फिंगर लागतात.
आधार card, bank passbook.
ते फिंगर नाही तर त्यांनी स्वतः ऑनलाईन करून घ्यायचं. नाही सर, सर्वात जास्त आमच्याकडे यावे आणि सर नोंदणी करून घ्यावी हेच आवाहन.
त्रेपन्नशे अठ्ठावीस आहे सर.
नमस्कार, मी Prashant Gangamwar, Shrinija farmer producer company, Takalgaon Phata, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. ह्या केर खरेदी केंद्रावर आजपर्यंत सतराशे ऐंशी लोकांनी ऑनलाईन केलेलं आहे. त्यापैकी सातशे वीस लोकांचं ऑनलाईनचं रजिस्ट्रे काटा झालेला आहे. बाकी एक हजार चिल्लर लोकांचे माल तोल तोलणी करायचं आहे. आणि या व्यतिरिक्त शासनाने एकतीस बारा दोन हजार पंचवीस जी रजिस्ट्रेशनची डेट दिली होती ती वाढवली एक महिन्याकरता. त्याकरता आम्ही व आमचे सर्व शेतकरी शासनाचे आभारी आहेत. मी सांगू इच्छितो, आज काटा झाल्याच्या नंतर ती पावती जी असते ती पावती लातूर येथे नेऊन दिल्याच्या नंतर सेकंड डेमध्ये किंवा थर्ड डेमध्ये पेमेंट होऊ चालते. आता आपल्या इथल्या केंद्रावरचं तर तिसऱ्या चौथ्या दिवशीच पेमेंट होऊ लागलं. रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला रजिस्ट्रेशनच्या खाली तुम्ही किती क्विंटल माल तोल तोल तोलू शकता ही त्याला नेरेशन दिलेलं आहे. चार किलो वगैरे काही नाही, फक्त चांगल्या प्रतीचा माल आणावा हीच आमची विनंती आहे. नाही साहेब, यावर्षी आमचं नवीन फार्मर प्रोड्युसर आहे साहेब. शेतकऱ्याकरता जेवढं कमी जे शिथिल केलं तेवढंच आभार शासनाचे. प्रत्येक शेतकऱ्याचा माल डागी झालेला आहे, प्रत्येक काही ना काही रूपामध्ये.
तीनपर्यंत गव्हर्नमेंटनं पाप दिलेच आहे, त्यापर्यंत पाचपर्यंत करावे आमची विनंती आहे, शेतकऱ्याची पण विनंती आहे. जर शेत गव्हर्नमेंटनं जर पाच टक्के केलं तर अनेकही जास्त प्र फार्मर प्रोड्युसरला किंवा गव्हर्नमेंटला माल जास्त तोलला जाईल. आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी रजिस्ट्रेशन केले किंवा ज्यांनी ज्यांनी तोल केला, ज्या ज्या शेतकऱ्यांना तिरुपणशे अठ्ठावीसमध्ये पेमेंट पडले त्यांनी बोनस स्वरूपामध्ये काही ना काही देऊ इच्छाव का, तर यावर्षी फार कमी प्रमाणामध्ये माल कमी पिकला गेला शेतकऱ्याला. प्रत्येक शेतकरी अडचणीमध्ये आहे. मी श्रीनिजा फार्मर प्रोड्युसर कंपनी टाकळगाव फाटा व्यवस्थापक या नात्याने बोलतोय की स जास्तीत जास्त लोकांनी श्रीनिजा फार्मर प्रोड्युसर कंपनी टाकळगाव फाटा येथे आणून तोल करावा. आधार कार्ड, सात बारा पेऱ्यासह आणि जे मोबाईल आहे ओ टी पीसाठी, तो स्वतःचा मोबाईल ओ टी पीचा
आतापर्यंत आपल्याकडे ऑनलाईन किती झाले?
सतराशे ऐंशी
किती आहे आतापर्यंत मालाला?
सोळाशे सातशे एकवीस लोकांचा आज यावर्षी सगळं सगळं व्यवस्थित आहे. सगळं सगळं बारदाना व्यवस्थित येऊ लागला आहे, बारकोड व्यवस्थित येऊ लागलं आहे, त्यानंतर ऑनलाईन बी व्यवस्थित आहे. थोडंसं किचकट आहे गेल्या वर्षीपेक्षा, शंभर नॉर्म्स दिले त्याच्यामध्ये, ते पण शेतकऱ्याला बी चांगला आहे आणि व्यापाऱ्याला पण, म्हणजे जो फार्मर प्रोड्युसर आहे त्यांना पण चांगला आहे.
मी सुनकेवार फार्मर प्रोड्यूस कंपनीचा चेअरमन अनिल सुनकेवार. आजपर्यंत शेतकऱ्याने चौदाशे वीस लोकांनी ऑनलाईन केले आहेत आमच्या सेंटरला. जवळपास आत्तापर्यंत सातशे लोकांचा माल खरेदी पण झालेला आहे. जवळपास सहा हजार क्विंटलची आमची खरेदी झाली आजपर्यंत. दररोज आम्ही दर शेतकऱ्याला पन्नास मेसेज टाकतो आम्ही. तर आता गव्हर्नमेंटचा भाव आज त्रेपन्नशे अठ्ठावीस रुपये आहे आणि नाफेडला वजन पण घेतलं ते पन्नास सहाशे वजन घेतलं असते, पण कटीवर लागत नाही कुठेही. मग शेतकऱ्यांना नाफेडच सोयीचं राहील असं माझं मत. शेतकऱ्यांचं सर माल आज आम्ही खरेदी केलो ना, सगळं लॉट मारायच्यानंतर आम्ही जवळपास शेतकऱ्या सहाव्या ते सातव्याशी पेमेंट व्हायला शेतकऱ्याच्या खात्याला.
शेतकऱ्याचा माल खरेदी करण्यासाठी काय काय कागदपत्र लागतात?
आधार आधार कार्ड लागतो शेतकऱ्याचा सातबारा ऑनलाईन करण्यासाठी. गेल्या जुना माल घेतला जात नाही सर.